नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी निवेदक रुपेश वाळके, राजगुरुनगर, पुणे. आज आपण पाईट गावामध्ये आलोय. हे पाहू शकता तुम्ही, हे सर्व विद्यार्थी आहेत फुटबॉलची टीम. आज खऱ्या अर्थाने पाईट गावच्या संपूर्ण खेड तालुका असेल, पुणे जिल्ह्याच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा ओवला गेला आहे. त्याचं कारण असं आहे, नन्ही कली संस्थेच्या माध्यमातून जी आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर विशाखापट्टणम येथे झालेली राज्यस्तरीय जी याची स्पर्धा झाली फुटबॉलची, त्याच्यामध्ये आपल्या कुंडेश्वर विद्यालयाच्या जे विद्यार्थी आहेत, आज पूर्ण संघ आहे, त्यांचे हे शिक्षक आहेत, स्पोर्टचे शिक्षक, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत कशा प्रकारे त्यांनी यश संपादन केलं. आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी पाईट ग्रामस्थांनी कुंडेश्वर विद्यालयाने या मुलींची या ठिकाणी एक मिरवणूक काढली होती आणि अतिशय आनंदामध्ये अनेक ग्रामस्थांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला आणि एक अतिशय थाटामाटामध्ये विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी झाला आणि एक चांगली मिरवणूक या ठिकाणी पार पडली. आपल्यासोबत पूर्ण संघ आहे, या विद्यार्थी आहेत 12 आणि एक चांगल्या प्रकारचं यश त्यांनी संपादन केलं आणि आपल्या आईवडिलांचं, परिवाराचं, गावचं, तालुक्याचं, शाळेचं नाव रोशन केलेलं आहे. आपल्या समेत मॅडम आहेत स्पोर्टच्या, त्यांच्याकडनंच आपण जाऊया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव क्षितिजा श्रीकांत गोगावले. मी नांदी फाउंडेशनमध्ये नन्ही कली या प्रोजेक्टमध्ये ॲज अ CA म्हणून काम करते. या मुलींची मतलब म्हणजे दरवर्षी पहिल्यांदा तुफान गेम वगैरे असे व्हायचे. पहिला सीझन होता हा फुटबॉलचा. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शाळांनी आपल्या मंचर या ठिकाणी भाग घेतला होता. त्यामधून सिलेक्शन होऊन या आपल्या पाईट शाळेने तिथे सहभाग होऊन त्यांची निवड झाली. निवड झाल्यावर बाकीच्या ठिकाणी तिथे देखील विशाखापट्टणम येथे वेगवेगळ्या लोकेशनचे म्हणजे तिथे आले होते. आंबेगाव लोकेशनचं नेतृत्व या मुलींनी केलं. त्या ठिकाणी नवी मुंबई, नाशिक, पालघर, पुन्हा आरकू, आंध्र प्रदेश, म्हणजे असे बरेच ठिकाणी टोटल 11 टीम तिथे आले होत्या आणि त्यात आंबेगाव म्हणजेच या पाईट शाळेने तिथे नेतृत्व केले होते आणि त्या ठिकाणी खेळून चांगल्या प्रकारे मतलब म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन ती स्पर्धा जिंकली.
खऱ्या अर्थाने हा टप्पा खूप लांब होता, कारण राज्याच्या बाहेर असल्यामुळे त्यांचं ट्रॅव्हलिंगचं कसं होतं?
यांच्या सगळ्या ट्रॅव्हलिंगचा मधलं सेफ्टी असेल किंवा कोणताही जेवणाचा, हॉटेलचा, राहण्याचा वगैरे सगळा खर्च हा नांदी फाउंडेशनने केला होता. मुलींच्या इथून जाण्यापर्यंत, पुन्हा रिटर्न येण्यापर्यंत ही सगळी काळजी संस्थेने घेतली होती. त्याचबरोबर आमच्या स्मृती मॅडम म्हणजे प्रोग्राम ऑफिसर, पुन्हा माझ्या वरच्या ज्या कोणती मॅडम असतील, सगळ्या त्यांचं सगळ्यांचं खूप मतलब सहकार्य होतं. त्यांच्या सहकार्यानेच आम्ही तिथपर्यंत पोहोचलो.
जाताना ट्रेनने गेलात तुम्ही की सर्व स्टाफ विमानाने?
नाही, जेव्हा म्हणजे माहीत नव्हतं की आता सिलेक्शन झालं हे माहीत होतं का जाणार आहे वगैरे, पण जेव्हा कळालं की बाबा आपल्याला तिकडे जायचंय, आम्हाला तर अंदाज होता का ट्रेन सगळ्या मुली माझ्या प्रियो मॅडम जेव्हा बोलल्या का तुमची सगळ्या टीमचं सिलेक्शन हे विमानाने म्हणजे होणार आहे, तेव्हा मुलींचा आनंद तर फार गगनातच मावेना. त्यांचं म्हणजे आपण विमानात जाणार, विमान सारखं वर बघायच्या कसं दिसतंय काय, पण स्वतः विमानात बसणार, त्यांचा आनंद खरं आणि पालकांचा आनंद त्याहून मतलब जास्त होता का आमच्या मुली एवढ्या लांब जाणार. त्यांच्या मनात थोडीफार धाकधूक होती का एवढ्या मुली लांब जायच्या, कश काय राहणार, कोण सांभाळणार, पण नाही, पालकांनी देखील कसलीही काळजी न करता त्यांनी आमच्यासोबत त्यांना पाठवलं, त्यासाठी खूप आभारी आहे.
आता मला एक सांगा, संपूर्ण आपला पुणे जिल्हा खूप मोठा आहे, अनेक शाळा आहेत, आपल्याच कुंडेश्वर विद्यालयातील एवढ्या 12 विद्यार्थ्यांची निवड कशी झाली?
ह्या म्हणजे सीझन 1 होता हा फुटबॉलचा. ह्या संस्थेने एक मॅच आयोजित केली होती मंचर या ठिकाणी. स्कूलमध्ये पहिल्यांदा आम्ही त्यांची प्रॅक्टिस वगैरे घेतली होती, आमचं ट्रेनिंग झालं, आमच्याद्वारे यांना शिकवण्यात आलं, यांची सिलेक्शन करून त्या ठिकाणी सगळ्या शाळा म्हणजे मंचरच्या असतील, आंबेगावच्या, जुन्नरच्या, खेडच्या म्हणजे शाळा आणि इकडच्या कुरकुंडीची आणि ही इकडची शाळा, म्हणजे अशा सगळ्या शाळा मिळून तिथं खेळायला गेल्या होत्या. तिथून सिलेक्शन होऊन ज्या चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला होता त्यामध्ये ही टीम चांगल्या प्रकारे त्यांनी गोल वगैरे केले, चांगली खेळली, त्यामुळे यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी झालं होतं.
आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतो, कारण मुलींना खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये आता फुटबॉल गेम हा एवढा काय डेव्हलप नाही भारतामध्ये तरी, आपल्या इकडे जास्त क्रिकेटचं वेड आहे. आणि मुलींचं जर आवड म्हटलं कोणत्या खेळामध्ये असेल तर खो खो असेल, कबड्डी असेल, या खेळामध्ये जास्त त्यांना रस असतो. पण खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर कबड्डी याच्यामध्ये फुटबॉलमध्ये मुलींनी याच्या महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन एक नंबर पटकावलाय विशाखापट्टणम सारख्या ठिकाणी. त्याबद्दल काय सांगाल, कशी आवड निर्माण झाली यांना, कशा प्रकारे तुम्ही तयारी केली यांची?
आता खरं सांगायचं म्हणजे जेव्हा म्हणजे पहिलं मला माहीत नव्हतं का आमच्या प्रोजेक्टमध्ये फुटबॉल ॲड होणार आहे गेम. जेव्हा कळालं का मग त्या पहिलं आमचं ट्रेनिंग झालं होतं. कोणत्याही गोष्टीची म्हणजे सुरुवात करायची असते पहिली स्वतयारी करून घेतात आमची, ती झाल्यावर मग शाळेमध्ये सगळ्यांचं वॉर्मअप असेल, त्यांना फार छोट्या छोट्या गोष्टीपासून मोठ्यापर्यंत सगळे स्किल त्यांना सांगण्यात आलं. नंतर ना त्यांना म्हणजे आवड त्यांच्यामध्ये निर्माण केली की बाबा सकाळचा आमचा क्लास 9 ते 11 असतो, पुन्हा शाळेच्या ॲडिशनल तासामध्ये त्यांची देखील प्रॅक्टिस करून घेतली. त्यांना सांगण्यात आलं का आपल्याला असं खेळायचं आहे फुटबॉल. त्यांचं येऊन जाऊन फक्त कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल याच्यातच आवड होती, पण फुटबॉलमध्ये पण त्यांची आवड क्रिएट केली. तिथून पुढे त्या हळूहळू क्लासला सुद्धा यायला लागले, म्हणजे जास्त करून फुटबॉल खेळण्यासाठी. मग हळूहळू म्हणजे प्रॅक्टिस करून करून त्या पूर्ण म्हणजे एवढ्या डेव्हलप झाले.
नक्कीच खरंच अभिमानास्पद आहे. आणि आपण म्हणतो ज्यावेळेस खेळाडू खेळामध्ये हे करत असतो, ज्यावेळेस परफॉर्म करत असतो, त्यांचं देखील कौतुक असतं, कारण त्यांच्या जवळच आपण कुठलीही स्पर्धा जिंकत असतो. पण त्याच्या मागं खरं तर पाहिलं तर शिक्षक जे असतील, जे स्पोर्टचे जे शिक्षक असतात, त्यांची देखील खूप मेहनत असते. तुम्ही देखील कशा प्रकारे तयारी केली आणि ही तयारी सर्व विद्यार्थ्यांची कुठं कोणत्या मैदानामध्ये केली?
प्रथमतः आपल्या इथं म्हणजे पायच्या शाळेचं जे ग्राउंड आहे त्या ठिकाणी तयारी त्यांची करून घेतली, कारण आपल्याकडे दुसरं कोणतं ग्राउंड नव्हतं. शाळेचं जे ग्राउंड आहे ते तिथे त्यांची सकाळच्या पासून वॉर्मअप पासून कूल डाऊन, पुन्हा त्यांचे जे स्किल असतील, जे शेड्यूल आम्हाला दिलेलं होतं त्या सगळे शेड्यूल त्यांच्याकडून करून घेतलं. त्या प्रकारे म्हणजे एक, हळूहळू त्यांचं किक मारणं, कुठं त्यांच्या किकात देखील एवढ्या स्ट्रॉंग होत्या, पण प्रॅक्टिस करून करून त्या मुली एवढ्या मतलब आता स्मूथमध्ये खेळायला लागल्यात ना का इथं कोणासंग जरी त्यांची मॅच लावली तरी त्या मुली सहज जिंकू शकतात.
नक्कीच आता स्थानिक लेवलला तर काही विषय नाही, कारण राज्यस्तरीय राज्याच्या बाहेर जाऊन खेळल्यात म्हणजे त्यांच्याकडे देखील एक बघण्याचा दृष्टिकोन असेल. एक चांगलं काम त्यांनी केलंय आणि खऱ्या अर्थाने आपण मागाशी सांगितलं मी की फुटबॉलमध्ये जास्त आवड नसते आणि तेच काम यांनी खऱ्या अर्थाने चांगलं केलंय. आणि त्याच्यामध्ये एक कोणताही खेळ असो, फुटबॉल असो, हॉकी असो, त्याच्यामध्ये जर फिट राहायचं असेल किंवा खेळामध्ये जर चमकायचं असेल तर कोणत्या गोष्टीवर जास्त फोकस करणे महत्त्वाचं आहे?
फर्स्ट म्हणजे न्यूट्रिशन, जे खाण्यापिण्यासोबतच म्हणजे आपण जेवढं वर्कआउट करतो तेवढं शरीराला पोषण पण भेटलं पाहिजे, कारण जेवढं आपण घाम गळतो शरीराला जर का काही मिळालं नाही तर बॉडी स्ट्रॉंग तर होणारच नाही. त्यामुळे खेळण्यासोबत खाण्यापिण्यावर पण देखील फोकस चांगला केला पाहिजे. वर्कआउट तर होतोच, ग्राउंडवर सगळं घेतलं घेतलं जातं, त्यांचं स्वतः देखील सेल्फ ग्राउंड त्या करतात, पण त्याबरोबर खाण्यापिण्यावर जर का फोकस चांगला असला, मुलांना घरून चांगलं भेटलं, सगळं हे झालं, न्यूट्रिशन जे असतं त्याच्यातून देखील त्यांना खूप फायदा मिळतो.
ही स्पर्धा किती तारखेला पार पडली?
आम्ही या ठिकाणी 22 तारखेला आम्ही इथून गेलो, 22 तारखेला फ्लाईटने गेलो. 23 तारखेला जी स्पर्धा चालू झाली 23, 24, 25 3 दिवस होती आणि 26ला आम्ही रिटर्न आलो.
नक्कीच तिथं नामांकित सर्व खेळाडू असेल, तिथलं नियोजन वगैरे कसं होतं?
नियोजन खूप चांगलं होतं, कारण इथून जाण्यापर्यंत तर तिथे म्हणजे आम्ही राहण्यापर्यंत आम्हाला हॉटेल पण असे एकदम लॉज टाईप वगैरे नाही, तर 3 स्टार 5 स्टार टाईप हॉटेल होते. पोरींना तिथून सकाळचं 6 वाजता 1-1.5 तासाच्या अंतरावर ग्राउंड होतं, तिथून ग्राउंड बस आम्हाला सगळ्या मुली टीमला न्यायला यायची. तिथून बसून 7 वाजेपर्यंत, 7, 7:30 वाजेपर्यंत ग्राउंडला पोहोचायचं. मग तिथून पुन्हा सगळ्यांचं तिथं दुसरे कोच पण होते, त्यांची म्हणजे वर्कआउट घ्यायचे बॉडी गरम होण्यासाठी. सगळं झाल्याच्या नंतर मग गेम स्टार्ट व्हायचे. गेम चालू झाला का 12-3च्या मध्ये त्यांना थोडा रिलॅक्स वगैरे करायचे, 3च्या पुढं परत मॅच चालू व्हायची. अशा प्रकारे तिथं 3 दिवसाचं शेड्यूल होतं आमचं.
साधारणतः आपल्या संघाच्या हे आंबेगाव तुम्ही गट म्हणले ना?
हो.
त्याच्यामध्ये ह्या संघाच्या किती मॅचेस झाल्या फायनल पर्यंत?
आपल्या इथे 12 मॅचेस झाल्या मंचर या ठिकाणी आणि आंबेगावचे लोकेशन हे एक सेपरेट म्हणजे तिथं यांचं सादरीकरण होतं त्या ठिकाणी दुसऱ्या लोकेशनचे म्हणून अशा 11 टीम आल्या होत्या.
आणि तिथं विशाखापट्टणमला जो फायनल दिवस होता त्या दिवशी किती वेळा हे खेळाडू खेळले, किती मॅचेस झाले?
तरी तिथे म्हणजे यांच्या दोन मॅचेस झाल्या तिथे.
नक्कीच एक कौतुकाची बाब आहे, अभिमानाची बाब आहे. एक चांगल्या प्रकारचं प्रदर्शन आपल्या टीमचं राहिले. नक्की त्याच्या मागे देखील तुमचं मोठं सहभाग आहे. आपलं खूप अभिनंदन, आपल्या शाळेचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी आपल्या शाळेचं नाव, आईवडिलांचं आणि आपल्या गावचं नाव असंच या मुलींनी, खेळाडूंनी रोशन करावं आणि अजूनही उत्तरोत्तर अशीच त्यांची प्रगती होत जावी आणि खऱ्या अर्थाने याच्यामध्ये फुटबॉलमध्ये त्यांनी करिअर करावं आणि आपल्या खेड तालुक्याचं असेल, पुणे जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं, देशाचं नाव पर्यायाने देशाच्या बाहेरही त्यांनी यापैकी काही खेळाडूंनी खेळावं अशा शुभेच्छा आपण या ठिकाणी देऊया. तर हे जे खेळाडू आहेत त्यांच्यापैकी आपण बातचीत करूया. या ताई, तुझं नाव काय?
कावेरी संदीप डांगले.
हे कावेरी संदीप डांगले आहेत. हे आमचे मावस भाऊ आहेत संदीप डांगले, यांची ती कन्या आहेत आणि बाकीच्या विद्यार्थी देखील खूप छान खेळल्या. आपण कावेरीकडनं जाणून घेऊया. कावेरी, कसं वाटलं आता हे तुम्ही डायरेक्ट विमानाने बाहेर गेले? आतापर्यंत कधी विमानामध्ये बसायचं असं स्वप्न होतं का मनामध्ये?
स्वप्न होतं, पण वाटलं नव्हतं की मी तिथपर्यंत पोहोचू शकते. आता फुटबॉल नांदी फाउंडेशनमुळे आम्हाला त्या तिथं विशाखापट्टणमला जायला मिळालं, प्लेनमध्ये बसायला मिळालं. खूप छान वाटलं फुटबॉल खेळून पण आणि जिंकलो पण आम्ही.
नक्कीच खूप तुमच्या सर्वांच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसतोय, आनंद वसुंडून वाहताना दिसतोय आपल्याला. नक्कीच तुझी निवड झाल्यानंतर तुझ्या मनामध्ये पहिल्या भावना काय होत्या? कारण एवढ्या मोठ्या संघामध्ये राज्याच्या बाहेर जाऊन तुला खेळायला संधी मिळाली. तुझी निवड झाल्यानंतर तुझी प्रथम भावना काय होती?
प्रथम भावना होती, बरं अजून पण मी चांगलं खेळते, अजून पण मी पुढे जाऊ शकते ना, मग अजून पण चांगलं खेळायचं आहे मला, अजून पण पुढे जायचं आहे फुटबॉल टीम. आणि नांदी फाउंडेशनचं खूप खूप धन्यवाद. आम्हाला या फुटबॉलमुळे आम्हाला तिकडे विमानात बसून विशाखापट्टणमला जायला मिळालं, तिथं खूप बघायला मिळालं वेगवेगळं आणि त्यांची भाषा पण वेगळी होती. आम्ही समजून घ्यायचा प्रयत्न केला, थोडी थोडी समजायला पण लागली 5 दिवसात.
नक्कीच भारत हा विविध नटलेला देश आहे. अनेक प्रांत, भाषा आपल्या देशामध्ये आहेत आणि सर्व पाहत असताना ह्या मुलींचं खरं तर अभिनंदन आणि एक विशेष त्यांचं नशीब म्हणावं लागेल, कारण एवढ्या कमी वयामध्ये महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन त्यांना खेळण्याची संधी मिळाली आणि विशेष म्हणजे त्यांची निवड झाली. आणि निवड का झाली तर ते एकदम उत्कृष्ट खेळल्या. तालुकास्तरीय असेल, जिल्हास्तरीय असेल, या ठिकाणी पहिला विजय संपादन केला आणि मग त्यांची त्याच्यामधून चाचपणी झाली आणि योग्य खेळाडूंची निवड झाली. एवढं पाहिजे तितकं सोपं नाही आहे, कारण हे जे पालक दिसतात ते पालकांचं देखील त्याच्यामध्ये परिश्रम आहे, शिक्षकांचा परिश्रम आहे आणि शाळेचा देखील परिश्रम आहे. कुठल्याही खेळाला प्रत्येकाच्या अंगामध्ये काहीतरी कलागुण असतात. त्या सुप्त कलागुणांना एक वाव देणे, कुठेतरी त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देणे हे देखील आपल्या पालकांचं, शाळेचं खऱ्या अर्थाने कर्तव्य असतं आणि तेच व्यासपीठ पालकांनी असेल, शिक्षकांनी, शाळेने त्यांना उपलब्ध करून दिलं आणि खऱ्या अर्थाने तेच त्याच्याच संधीचा फायदा घेत त्या विद्यार्थ्यांनी आपल्या वडिलांचं नाव, शाळेचं नाव आणि आपल्या खेड तालुक्याचं, पुणे जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नाव खऱ्या अर्थाने या फुटबॉल मॅचच्या माध्यमातून एक नंबर पटकावून विशाखापट्टणम सारख्या ठिकाणी जाऊन एक चांगल्या प्रकारचा खेळ केला आणि खऱ्या अर्थाने नक्कीच कौतुक आहे.
दीदी, तुझं नाव सांग.
प्रेरणा दत्तात्रय डांगले. प्रथम
कसं वाटतंय तुला?
मला खूप छान वाटलं. मी इतक्या लांब जाऊ शकेल, आमची टीम एवढ्या लांब जाऊ शकेल असे आम्हाला कधीच वाटले नव्हते. आम्ही जेव्हा खेळायला गेलो, आम्हाला अनुभव पण नव्हता की आम्ही जिंकू, पण आम्ही जिंकलो आणि तिथपर्यंत जाऊ शकलो. मी प्रथमतः नांदी फाउंडेशनचे खूप आभार मानते की आम्हाला तिथपर्यंत नेलं, आमची खूप चांगली काळजी घेतली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते व पालकांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन दिले, या पालकांची सुद्धा खूप आभारी आहे मी. धन्यवाद.
दीदी, तुझं नाव सांग.
धनश्री रवींद्र डांगले.
कसं वाटतंय, तुम्ही आता प्रथम क्रमांक विशाखापट्टणम वायजाग ठिकाणी जाऊन एवढ्या देश पातळीवर जाऊन खेळलात आणि एक तुम्हाला चांगल्या प्रकारचं यश संपादन झालं आणि प्रथम क्रमांक मिळवलाय. ग्रामस्थांबद्दल काय सांगते? तुमच्या पाईट ग्रामस्थ असेल, कुंडेश्वर विद्यालय असेल, त्यांनी तुमची भव्य दिव्य आताच मिरवणूक काढली डीजेच्या तालावर, तुम्ही डान्स देखील केला. खरंच ते आनंदाचा डान्स होता आणि खऱ्या अर्थाने ग्रामस्थ असेल, सर्व तुमचे पालक असेल, या तुमच्या रॅलीमध्ये सहभागी झाले, त्याबद्दल ग्रामस्थाबद्दल काय सांगशील?
आम्हाला आमच्या ग्रामस्थांनी पण खूप प्रोत्साहन दिले, पालकांनी सुद्धा खूप प्रोत्साहन दिले, त्यांनी सुद्धा आम्हाला खूप मदत केली, शिक्षकांनी सुद्धा खूप मदत केली आम्हाला जाण्यासाठी. सर वगैरे खूप छान, सरांनी आम्हाला ऑल the best केले. सर पण खूप छान बोलले आमच्याशी, म्हणजे सरांनी आम्हाला बोलले की जा तुम्ही जिंकून या, पालकसुद्धा बोलले, ग्रामस्थांनी सुद्धा सांगितलं तुम्हाला ऑल the best की तुम्ही जिंकून या म्हणून.
तुला कबड्डीमध्ये आवड आहे की फक्त आपलं फुटबॉलमध्येच आवड आहे तुम्हाला की बाकीच्या खेळामध्ये पण रस आहे?
नाही, सगळ्या खेळांमध्ये रस आहे आम्हाला. फुटबॉल पण आवडतो, व्हॉलीबॉल, खो खो, कबड्डी सगळे खेळ आवडतात.
इथून पुढे आता कुठं नियोजन आहे, आता कुठं स्पर्धा वगैरे आहे का आता?
हा, नाही, आता फुटबॉल परत 4 महिन्याने आमचं म्हणजे सिलेक्शन आहे ते पुन्हा नाही माहिती आम्ही जाईल का नाही, पण आहे 4 महिन्याने सिलेक्शन आमचं परत.
त्यांनी आपापल्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. कशा प्रकारे त्यांना यश संपादन झाल्यानंतर आनंद झाला, त्यांनी आपापले मतं मांडलेले आहेत आणि आपल्या समोर मॅडम देखील होत्या, त्यांनी देखील मते मांडलेली आहेत. कशा प्रकारे त्यांचं संपूर्ण नियोजन होतं हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच माझ्या वतीने देखील आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या खेळाडूंना खूप खूप शुभेच्छा देऊया आणि पुढे जाऊन त्यांनी अशाच प्रकारचं नाव रोशन करूया. नक्कीच अशा व्हिडिओसाठी निवेदक रुपेश वाळके या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओला खूप शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.